नमस्ते. तर हे बघा, इथे मी आज पाडत आहे चिंचा. याला विलायती चिंचा बोलतो आपण. आता तुमच्या भागामध्ये काय बोलतात मला कमेंट करून नक्की सांगा या चिंचांना. तर हे बघा, माझ्या घरासमोरच विहीर आहेत आणि विहिरीच्या लगतच हे चिंचेचं झाड आहेत. आणि या झाडाच्या ज्या चिंचा आहेत ना त्या खूपच अशा गोड आहेत. म्हणजे आपण किती पण खाल्ल्यात ना तरी आपलं मन भरणार नाही अशा पद्धतीच्या या चिंचा आहेत आणि खूपच छान आहेत. तर हे बघा, म्हणजे मला माझ्या मुलांनी पण खूप बोललं होतं, मम्मी चिंचा पाडून दे, चिंचा पाडून दे. तर मम्मी त्यांच्यासाठी ती चिंचा पाडत आहेत आणि मी पण खाणारच आहेत, कारण की खूपच छान आहेत. आणि आमच्या इथे पण जे आमचे शेजारी वगैरे आहेत ना, तर ते पण येऊन ह्या चिंचेचा चिंचा पाडून खात असतात, कारण की इथे भरपूर चिंचेची झाडं आहेत, पण मग त्यांच्या ज्या चिंचा आहेत ना त्या खूपच तुरट आहेत, त्या खावेशा वाटतच नाहीत. आणि ही चिंच अशी आहेत ना खूपच गोड आहेत. तर हे बघा, मी इथे अशा पद्धतीने चिंचा पाडत आहेत, कारण की आपण थोडाफार वेळ जो आहेत ना तो मुलांसाठी पण दिला पाहिजे, मला तरी असं वाटतं. हे बघा, किती मस्त, किती छान छान चिंचा आहेत ह्या आणि खायला पण खूपच गोड आहेत. आणि इथे माझी मुलगी आणि माझ्या शेजारच्यांची जी मुलगी आहेत ना परी, तर ह्या दोघी जणी इथे चिंचा गोळा करत आहेत खाली पडलेल्या आणि मग मी चिंचा पाडत आहेत, कारण की मी खाली लक्ष ठेवावं लागतं. खूपच अडचणीत जर चिंच जर पडलीत ना मग नंतर सापडत नाही. तर त्या दोघी अशा पद्धतीने इथं लक्ष ठेवत आहेत खाली आणि चिंचा एका टपामध्ये गोळा करत आहेत. आणि नंतर सर्व चिंचा पाडून झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी एका जागेवर बसून खाणार आहोत, कारण की आता पाडून घेत आहोत. आणि खरंच खूपच गोड चिंचा आहेत. म्हणजे माझा रोजचा ह्या चिंचेखाली चक्कर असतोच. रोजचं काम वगैरे आवरलं की चिंचा पाडायला यायच्या. तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत पण शेअर करावा व्हिडिओ की मी कशा पद्धतीने आम्ही इथे चिंचा पाडतो काम आवरल्यावरती. कारण की मित्रांनो, प्रत्येक सीझनमध्ये सीझन वाईज जे फळं आहेत ना ते तुम्ही खाल्ले पाहिजे. म्हणजे बोरं असो किंवा चिंचा असो किंवा आंबा, सीताफळ, रामफळ हे सगळं खाल्लं पाहिजे. आणि आमच्या इथे रामफळ पण खूपच सारी रामफळं आलेली आहेत, चिंचा आलेले आहेत, त्याच्यानंतर चिक्कू तर खूपच, चिक्कू पण खूप आहेत. आणि आता माझ्या सीताफळीला सीताफळं पण आलेली आहेत. कारण की आपण झाडांची जितक्या चांगल्या पद्धतीनं निगा ठेवतो ना तर त्याच पद्धतीनं झाडं पण भरपूर सारे फळं देतात आपल्याला खाण्यासाठी. तर माझ्या इथे जे पण काही झाडे आहेत ना तर त्यांना मी रोज पाणी टाकणं किंवा त्यांची काळजी घेणं मी करत असते. मागे तुम्ही माझ्या एका व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल की मी झाडांना पाणी देण्यासाठी कशा पद्धतीने जुगाड केलेले आहेत. म्हणजे प्रत्येक झाडासमोर म्हणजे खाली आहेत ना एक बॉटल लावलेली आहेत आणि त्या बॉटलला होल केलेलं आहेत, जेणेकरून रोज टिपटिप त्या झाडाला पाणी भेटत असतं.
आणि हे जुगाड माझ्या मुलांनीच केलेलं आहेत, कारण की त्यांना पण खूप आवडतं झाडांची निगा राखणं किंवा झाडांना पाणी देऊन त्यांना व्यवस्थित वाढवणं. तर हे बघा.
बघा, इथे आम्ही खात आहोत चिंचा. खूप साऱ्या चिंचा आहेत आणि इथे मस्त चिंचेच्या झाडावर बसूनच चिंचा खात आहोत. तर हे बघा, मी इथे बसलेले आहे चिंचेच्या झाडावरती आणि मस्तपैकी चिंचा खात आहोत आणि मस्त इथे गारगार सावली पण आहे. हे बघा, खूपच गोड आणि मस्त चिंचा आहे.
तर आजचा चिंचा पाडण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे लॉंग व्हिडिओ आहेत ना, ते व्हिडिओ तुम्ही बघा, कारण की खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवण्यासाठी आणि शूट करण्यासाठी पण. तर प्लीज सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.